शिंगणापूरकडून कसबा बावडा जलशुद्धीकरण केंद्राकडे जाणाऱ्या जलवाहिनीतून झालेल्या ओव्हरफ्लोमुळे सोमवारी रात्री चंबुखडी परिसर अक्षरशः जलमय झाला. राजगोल पाणंद परिसरात सर्वत्र पाणीच पाणी अशी परिस्थिती निर्माण झाली होती. एकीकडे शहरातील अनेक भागात पाणीपुरवठा खंडित आहे, तर दुसरीकडे लाखो लिटर पाणी ओव्हरफ्लो होऊन वाया जात असल्याचं चित्र दिसतंय. शिंगणापूर पंपिंग सुरू झाल्यावर पद्माराजे चंबुखडी टाकीच्या मागील पाण्याची टाकी वारंवार भरून ओव्हरफ्लो होत असल्यानं स्थानिक नागरिक संतप्त झाले. महानगरपालिकेचे जल अभियंता हर्षजित घाटगे यांनी सांगितलं की सोमवारी रात्री कसबा बावडा पंपिंग स्टेशन बंद होतं. दुरुस्ती होईपर्यंत संबंधित वॉल्व अर्धवट सुरू ठेवल्यानं काही प्रमाणात पाणी वाया गेलं. वॉल्व पूर्णपणे सोडल्यानंतर पाणी थांबेल. ओव्हरफ्लोच्या ठिकाणी बंद प्लेट बसवण्याची गरज आहे. येत्या काही दिवसात ती बसवून हा प्रश्न कायमचा मार्गी लावण्यात येईल. दरम्यान पाणी टंचाईचा सामना करत असलेल्या कोल्हापूरमध्ये पाण्याची अशी नासाडी थांबवण्यासाठी प्रशासनानं तातडीनं ठोस पावलं उचलावीत अशी मागणी चंबुखडी वासियांकडून होतीये.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.